नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. I N टीच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या आंतर महाविद्यालयीन एकांकिका स्पर्धेच्या अंतिम फेरीकरता आम्ही चर्चगेटला आहोत. परीक्षकांशी संवाद साधतोय आणि या अंतिम फेरीच्या एक परीक्षक सुप्रसिद्ध अभिनेत्री लेखिका डॉक्टर श्वेता पेंडसे आज इथं आहेत. नमस्कार श्वेता, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
आणि ही जी I N टीची पंढरीची वारी, नाट्य पंढरीची वारी, त्याची साक्षीदार तू आहेस, परीक्षक आहे ना, तर मी अहोजाहो करत नाही कारण आपण एकमेकांना ओळखतो, तर त्यानिमित्ताने इनफॉर्मलीच आपण बोलतोय.
हो, नाट्य पंढरी. <chuckles> हो, हो, प्लीज. <chuckles> अगदी. अगदी.
तर I N टीचा तुझा अनुभव कसा होता?
अ
म्हणजे याआधी कधी परीक्षण केलं होतंस का आता ह्या योगा?
परीक्षण केलं, I N टीचं नव्हतं केलं.
हा, I N टीचं नव्हतं केलं.
अ, हे पहिलंच वर्ष आणि तेही एकदम सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि मला परीक्षक म्हणून येण्याची संधी मिळाली याचा आनंद होतोय.
हम्म. हम्म. हम्म.
नाटकं पण त्याच दर्जाची आलेली आहेत, की सुवर्ण महोत्सव खरं म्हणजे अ, रा राजन सर म्हणाले तसंच, की सगळी तेवीसच्या तेवीस नाटकं फायनलला असायला हवी होती.
हम्म.
खरं म्हणजे तेवढी लिबर्टी घ्यायला हरकत नव्हती, कारण पन्नासावं वर्ष आहे.
<laughs> तेवीस एकांकिका.
तर <chuckles> तेवीस एकांकिका <laughs> असं करायला हरकत नव्हती.
<laughs>
छान अ, स्पर्धा होते.
हो.
अ, खूप चांगला कंटेंट आहे. खरं म्हणजे असंच व्हायला हवं असतं, की हे घेऊ का ते घेऊ.
हम्म. हम्म.
मग तिथेच परीक्षकांचा खरा कस लागतो, की आता काय निवडावं आणि अ, अ, कधी म्हणजे आता बऱ्याच स्पर्धांचं परीक्षण करण्याची वेळ आली तेव्हा असं कधी-कधी जाणवतं, की कुठेतरी बायस असतो.
बरोबर. हो. हम्म.
पण खूप अनबायस्ड परीक्षण होतंय याचा अ, फार आनंद होतोय.
हम्म.
मुलं खूप छान एनर्जी घेऊन आले. कॉन्सेप्ट्समध्ये खूप अ, वेगळेपण आहे.
हम्म.
लेखन चांगलं आहे.
हो.
सादरीकरण वेगळ्या पद्धतीने होतंय. याचा खूप आनंद होतोय आणि अ, प्रिलिमिनरी राउंडमध्ये आणि फायनल्समध्ये जो एक फरक दिसणं अपेक्षित असतं परफॉर्मन्समध्ये, तो दिसतोय.
हो. हम्म. हम्म. हम्म.
सादरीकरण वेगळं होतंय. वरच्या लेव्हलला ने नेतायत. याचा खूप आनंद होतोय. खूप छान वाटतंय. <chuckles>
वा. आणि आता तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल की तीन एकांकिका आतापर्यंत झाल्या, तीन व्हायच्यात, नक्की नंबरात कोण येणार माहित नाही.
हो. <laughs> नाही, आता खरं म्हणजे अ, अ, तो मनातल्या मनात एक आता एव एवढी मोठी यादी दिलेली आहे.
<laughs> खरंय.
क कोणकोणती पारितोषिकं काढायची आहे.
<laughs> बरोबर.
तर खरं म्हणजे असं होतं ना, की अ, परीक्षक म्हणून जातो तेव्हा तोच एक थोडासा गोंधळ असतो, की अ, नाटक बघताना त्या सगळ्या अंगांनी बघायला लागतं.
बरोबर. बघावं लागतं.
तर पूर्णतः त्याचं अ, जे आपण एरवी जसं नाटक एन्जॉय करतो, एकांकिका एन्जॉय करायची, अंगावर घ्यायची, तसं ते करता येत नाही.
<laughs>
सगळं बाजूला ठेवून बसता येत नाही.
जबाबदारी असते.
हां, म्हणजे सगळेच पैलू वेगळ्या, सगळी अंग त्याची तपासावी लागतात आणि हेही कळत असतं, की आता आम्ही तिघं एकमेकांना फार ओळखायला लागलोय.
होय. हम्म. Yes, yes.
<chuckles> त्याच्यामुळे कोण काय बोलणार आहे हे सुद्धा कळतंय.
वा.
तर असं बोललं गेल्यावर आपण काय बोलायचं हे सुद्धा कळतंय.
<laughs>
सो ते स्क्रिप्ट सुद्धा लिहिणं सुरू आहे मनातल्या मनात.
वा.
पण ओव्हरऑल मुलां मुलं आपण काय म्हणतो त्याला सरप्राईज घेऊन आलेले.
हं, हं.
हे सगळं जरी माहिती असलं तरी ज्या क्षणी तुम्हाला ते सादरीकरण हे विसरायला लावेल की तुम्ही इथे परीक्षक म्हणून बसला आहात आणि नकळत तुमचा प्रेक्षक होऊन जाईल.
हं. बरोबर.
So that is the winning point.
खरंय.
This is what I feel.
खरंय.
So तीन एकांकिका झाल्या, तीन सगळ्या आम्ही बघितल्या असल्या तरी आम्हाला असं वाटतंय की आम्ही नव्याने बघतोय आणि तीच खरी गंमत आहे.
बरोबर. खरंय. तीच गंमत आहे.
प्रेक्षागृहातली एनर्जी पण खूप वेगळ्या दर्जाची आहे आणि ती एनर्जी खरं तर मिळावी म्हणूनच एकांकिका बघायला आपण जात असतो.
प्रचंड आहे. वेगळीच आहे. खरंय. बरोबर.
मी तरी त्याचसाठी जात असते की ते पडदा बंद झाला की मागून जे ए आणि असं सगळं सुरू होतं, that is the energy, ती ऊर्जा हवी असते.
हो. Yes, yes. खरंय. खरंय.
<chuckles>
आणि सहाही एकांकिका जेव्हा सादर होतील त्यानंतरचा जो I N टीचा माहोल असेल तो सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे Swami Krupa Creations. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.